नाही. अन्याय प्रतिकार संघटना आमच्या त्या माध्यमातून आज आम्ही शिरूर येथे टाकळी हाजी या ठिकाणी गेलो. तिथे एक कारखाना होता. त्या कारखान्यामध्ये इतकं निकृष्ट दर्जाचं सगळं त्या पशुखाद्य बनवण्याची प्रक्रिया चालू होती. त्या त्या चांगल्या प्रतीचा त्या माल एकत्र एका साईडला आणि निकृष्ट दर्जाचा ते दोन्ही मिक्स करून त्या पशूंना ते खाद्य म्हणजे ते पुरवठा ते केला जातो. ते त्या त्या ठिकाणी ती भेसळ किती चालू आहे. शांताई डेअरी, त्या शांताई डेअरी पूर्ण महाराष्ट्रात पुरवठा होतो. तेच दूध आपण आपल्या घरोघरी भेटत आहे. असं निकृष्ट दर्जाचं दूध आपण आपण आपल्या मुलांना देत आहे. त्या आरोग्याला किती घातक आहे. त्यांच्याकडे प्रशासनाचं बिलकुल लक्ष नाहीये. तसंच त्या ठिकाणी 50 ते 60 वाहतूक गाड्या ऑन रोड चालू आहे. RTO वगैरे त्याचं काही त्यांना घेणं देणं नाही. बेरोज त्यांचं चाललेलं आहे. त्या ठिकाणी नंबर प्लेट नाही, काही नाही. आणि तिथे त्या ठिकाणी त्या मालकाला जर आम्ही विचारणा केली असं तर ते टाळाटाळी करतो. तो एकदम कॅज्युअली हसून उत्तर देतो का काही नाही, माझ्याकडे सगळे पुरावे हे. आणि जेव्हा आम्ही मागणी केली तर त्याच्याकडे कुठलेही पुरावे त्यांनी सादर केलेले नाही. तर माझी Shirur Taluka ग्रामीण पोलिसांना ही विशेष विनंती आहे की याच्यावर तात्काळ त्यांनी
या ठिकाणी टाकळी हाजी म्हणून गाव आहे आणि त्या गावामध्ये शांताई डेअरी आणि शांताई पशुखाद्य याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होती अशी तक्रार शेतकऱ्यांनी आमच्याकडे केली होती. आणि त्या तक्रारीनंतर आम्ही ज्या वेळेला घटनास्थळी गेलो तर खरंच ज्या वेळेला आम्ही प्रत्यक्षदर्शी आम्ही स्वतः पाहिलं की अक्षरशः पशुखाद्य सुद्धा एवढं निकृष्ट दर्जाच्या धान्यापासून बनवलं जातं, सडलेलं धान्य. ते तुम्ही ज्या वेळेला त्याला विचारणा केली, जाब विचारला की तू शेतकऱ्यांचे जे भुसा घेताय तो तो भुसा बनवतोय पशुखाद्य, तर त्याचं तू बिल देत नाहीये, तू तुझ्याकडे काय आहे, तू टॅक्स भरत नाही, तू सरकारची फसवणूक करतो. त्या ठिकाणी गेला असताना त्याच्या जवळजवळ 40 ते 50 गाड्या उभ्या होत्या. त्याचा दूध डेअरीचा व्यवसाय असल्या कारणाने त्या काही गाडीवर नंबर प्लेट नव्हता, म्हणजे हा RTO सुद्धा फसवणूक करतोय. त्यावेळेला विचारणा केली, त्यावेळेला तो फक्त माझ्याकडे सगळं काही आहे असं काही त्याने दाखवलं नाही. म्हणजे आणि त्याला ज्या वेळेला आम्ही सांगितलं की बाबा आमच्याकडे शेतकऱ्यांच्या तक्रारी आलेल्या आहेत, तर त्याची जी बायको होती त्या मालकाची, ती आम्हाला म्हणत होती कुठला शेतकरी तो दाखवा, त्याच्याकडे आम्ही बघतो. म्हणजे याचा अर्थ शेतकरी दहशतीमध्ये आहे. त्यांनी आमच्याकडे कंप्लेंट केली, त्यांनी सांगितलं की 40 ते 50 शेतकरी तुम्हाला द्यायला तयार आहोत, अर्जही द्यायला तयार आहोत, आम्हाला न्याय हवाय. अक्षरशः आम्हाला घुसमटून जगावं लागतंय. इतका भ्रष्टाचार करून सुद्धा आम्हाला विचारण्याची सुद्धा या माणसाला मुभा नाहीये. दूध सुद्धा जर यांच्याकडे 100 लिटर येत असेल तर 150 लिटर याच्याकडून जातंय. आवक जर 100 लिटर याची आहे तर 150 लिटर कसं काय याची आवक आहे? याची ही प्रशासनाने नोंद घ्यावी, याची फूड इन्स्पेक्टर किंवा अन्न सुरक्षावाल्यांनी याची नोंद घ्यावी. मी त्यांना मेल केलेला आहे की या या ठिकाणी असा असा भ्रष्टाचार.
ते चालू आहे आणि याची खरंच प्रशासनाने नोंद घेऊन याच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, कारण शेतकऱ्यांना न्याय मिळेल याच्यामुळे. माझी विनंती आहे प्रशासनाला. आज आम्ही त्या ठिकाणी गेलो असता जे काय बघितलं त्याच्यानंतर आम्ही शिरूर पोलीस स्टेशनला आलो, तिथे आम्ही तक्रारी अर्ज दिलाय आणि त्यांना विनंती केली की याच्यावर तुम्ही योग्य ती चौकशी करून या मालकावर, डेअरीचा मालक आणि पशुखाद्य बनवणारा मालक यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी आणि त्याचं डेअरी आणि त्याचं पशुखाद्य त्याची कंपनी आहे त्याला सील करण्यात यावं.
जय भीम, जय संविधान. मी स्वाती गायकवाड, अन्याय तिथे प्रतिकार संघटना संस्थापक अध्यक्ष. आज आम्ही शिरूर या ठिकाणी आलेलो आहोत. शिरूर या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये एक गाव आहे हाजी टाक म्हणून. त्या गावामध्ये एक डेअरी आहे, शांताई डेअरी. त्या डेअरीमध्ये तब्बल 50 गाड्या ज्यांना नंबर प्लेट नाही ते अशा खुले आम राजरोसपणे फिरत आहे. आणि व तिथं जे खाद्यपदार्थ आहे ज्याला भुसा म्हणतात, ते ह्या ग्रामीण भागामध्ये भुसा, टर्की पेंट आणि काय अजून बरेच काय खाद्यपदार्थ होते. ते खाद्यपदार्थामध्ये पशुखाद्यामध्ये दोन प्रकारचे खाद्य आहेत.
पशुखाद्य.
एक आहे जो उच्च दर्जाचा वापरला जातो, त्याच्यामध्ये मिलावट म्हणून मिक्सिंग चालू आहे जे त्याच्या घरात घरात बनवले जाते. तरी माझी इथं या प्रशासनाला इतकीच विनंती आहे की त्या जो डेअरी मालक आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा अन्याय तिथे प्रतिकार संघटना पूर्ण शेतकऱ्याच्या बाजूने त्याच्यासाठी तीव्र आंदोलन करण्याची भूमिका मांडणार आहे. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.